नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. बौद्ध समाज संवाद दौरा मुंबई मध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा सुरू होत आहे. यात राजकीय, सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांची उकल करण्यात येत आहे. उपस्थित जनतेच्या प्रश्नाची उत्तरे देऊन त्यांना विद्यमान परिस्थितीची जाणीव करून देत येत आहे. विहार हे संस्काराचे केंद्र बनली पाहिजे असे बाबासाहेबांचे म्हणणे होते. आता त्याच विहारात समाजाचे धार्मिक, सामाजिक, राजकीय चिंतन आणि प्रबोधन होणे ही परिवर्तनाची नांदी आहे. मी भदंत राजज्योती, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र कमिटी सदस्य म्हणून या बौद्ध समाज दौऱ्याला मंगल कामना करतो, व्यक्त करतो आणि बौद्ध समाजाला आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. जय भीम, जय फुले शाहू आंबेडकर.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.